नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र वीरेंद्र मोहिते पाटील आणि तुमचं स्वागत आहे आपलं मिस्टर टॉक्स या चॅनलवर. तर आजही आपल्यासोबत आपले एक सबस्क्रायबर आलेले आहेत. तर चला त्यांच्यासोबत गप्पा मारूयात, त्यांच्यासोबत घडलेले अनुभव ऐकूयात. नमस्कार मॅम.
नमस्कार.
काय आपलं नाव?
कल्याणी.
कुठे राहता मॅम तुम्ही आत्ता?
मी नवी मुंबई, पनवेल.
ओके. आणि मूळ गाव कुठलं तुमचं?
जळगाव.
ओके. काय काय कसे कसे तुमच्याबरोबर अनुभव घडले होते आणि त्याची सुरुवात कशी झाली होती?
ओके.
तर मित्रांनो, मॅमचा व्हिडिओ तर आपण पाहणारच आहोत. त्याच्यापेक्षा एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या व्हिडिओवर जे जे लोक कमेंट करतात, म्हणजे तुम्ही सबस्क्रायबर, तुम्ही सबस्क्रायबर नसून तुम्ही आपलं कुटुंब आहात, म्हणून तुमच्यासमोर एक महत्त्वाची गोष्ट मांडायची आहे. ती म्हणजे भरपूर लोकांनी मागच्या 2-3 व्हिडिओमध्ये कमेंट केले होते की व्हिडिओ चांगले नाही आहेत, या व्हिडिओमध्ये मजा नाही आहे आणि हा व्हिडिओ असाच आहे तसाच आहे. खूप लोकांनी त्याच्यावर कमेंटही केलेले आहेत. त्याच्या मागचं कारण असं की आपल्या व्हिडिओवर जी काही लोकं येतात किंवा आपल्या पॉडकास्टवर जी काही लोकं येतात ती खूप लांबून येतात. नाशिक, अकोला, मुंबई आणि ह्या साईडला कर्नाटकवरूनही भरपूर लोकं येतात. तर ती लोकं आल्यानंतर खूप लोकांना कॅमेराचा सेटअप बघून, लाईटचा सेटअप बघून त्यांना बोलायला पॉसिबल होत नाही. त्यांच्या स्टोऱ्या असतात खूप चांगल्या, पण काही लोकांना त्या बोलता येत नाही किंवा त्यांना त्या गोष्टीचं स्पष्टीकरण देता येत नाही. तर तुम्ही त्या लोकांना अशा कमेंट करू नका, कारण की तुम्ही आपले कुटुंब आहात. तर तुम्ही त्या गोष्टी समजून घ्या की प्रत्येक लोकांना ह्या गोष्टी बोलायला पॉसिबल नाही आहे. कारण की आपल्या इकडे जी लोकं येतात ती काय हाडामासाची कोण ॲक्टर नाही आहेत किंवा अभिनेता नाही आहेत. तर त्याच्यामुळं आपण त्यांना कुठल्याही प्रकारची तयारी करून घेत नाही. जसे येतात आपण तसंच सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत मांडतो. तर या गोष्टी प्लीज तुम्ही समजून घ्या. तर आता चला मॅडम काय बोलतात ते आपण ऐकूयात.
2018मध्ये मी आपलं नेवासा साईडकडे ना जॉबला होती. एक संस्था होती तिथे, स्कूल होती ती एक. हॉस्टेल वगैरे सगळं होतं तिथं. त्यांचे कॅन्टीन्स वगैरे आणि त्या बाहेर जाण्यासाठी पास लागायचा.
नेवासा म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये का?
हो.
बरं.
तर मग सगळं आतच होतं त्यांचं. तर मग पहिल्यांदा काय झालं, मला 3-4च दिवस झाले तिथे जॉइंट होऊन. तर आमचं 4थ्या फ्लोअरला आमचं रूम्स होती. सगळ्या मुली होत्या तिथे आणि असं ठरलं होतं आमचं, 3 मॅडम होतो ना आणि माझ्या बाजूला जो रूम होता त्यांच्याकडे ना खूप लहान मुली होत्या, म्हणजे पहिलीत असतील त्या. तर त्यांची अंघोळ करण्यासाठी ना 2 लेडीज यायच्या सकाळी 6:00ला. तर आमचं ठरलं होतं की 3 दिवस मी खालचं लॉक ओपन करेल, मग 3 दिवस त्या मॅडम आणि 3 दिवस त्या दुसऱ्या मॅडम. तर मला 3-4च दिवस झाले जॉइंट होऊन. तर मला ना रात्री असं आवाज येत होते, 3 वाजले होते, की "कल्याणी, गेट उघड, आम्ही आलोय, लेट होतंय, तुझ्यामुळे लेट होतंय." असं तसं त्यांचं म्हणजे चालली होती बडबड. मग मी तशीच घाईत उठली आणि एका 9वीच्या मुलीला उठवलं, म्हटलं चल खाली लॉक ओपन करायला जायचंय. घेऊन गेले मी आणि गेट उघडलं तर गेटच्या बाहेर ना ते वॉचमन असतात ना, ते राउंड मारत असतात. तर मग ते बोलले, "मॅडम काय?" म्हटलं, "6 वाजले ना. बघा तुम्ही किती वाजले मोबाईलमध्ये." मी बघते तर 3 वाजून 5 मिनिटं झाली होती. मग मी एकदम शांत झाले. म्हटलं आता काय बोलायचं. ते मग मी त्यांना सांगितलं, की मला आवाज येत होते, की माझ्या नावाने, की गेट ओपन करा असं. मग त्यांनी मला असं दाखवलं नाही, की म्हणजे त्यांच्याकडे बघून मला असं वाटलं, की हे असं नेहमी होत असेल. तर त्यांनी ते बोलले, की "ओके, ओके होतं असं. तुम्ही जा लवकर वरती." मग मी ते जाऊ दिलं म्हटलं, झाला असेल कदाचित भास आपल्याला, नवीन जागा आहे तर मी ते जाऊ दिलं. मग त्यानंतर ना काही दिवसांनी परत म्हणजे त्यांचं कसं असतं 5ला त्यांचं स्कूल सुटलं का ते थोडं फ्रेश वगैरे होता, मग त्यांचं जेवण वगैरे, मग त्यानंतर ना त्यांचा 8चा टायमिंग राहायचा, की होमवर्क करायचं असेल ना, तर तो स्कूलला. तर मला त्यांना तिथे जवळच होतं ते 300 मीटरवर असेल काहीतरी. तर मग त्यांना तिथं मला सोडायला जावं लागायचं. त्यांना सोडलं मी आणि मी रिटर्न हॉस्टेलकडे येत होती. तर असं समोर 100 मीटरवर ते हॉस्टेल होती आणि मी चालते. माझं लक्ष माझ्या मोबाईलमध्ये, खाली मी बघते आणि अचानक अशी नजर माझी वर झाली. तर ते जिना होता ना, तर तिथे म्हणजे आपल्या कमरेच्या हाईट एवढं कोणीतरी होतं. एकदम ब्लॅक सावली होती आणि ते मला लपून बघतंय तिथून. हे मी बघितलं. माझं लक्ष गेलं आणि माझं लक्ष जाताच तर ते जिन्याच्या आड गेलं. लपलं ते.
चेहरा वगैरे दिसला का तुम्हाला?
म्हणजे हाईटला काहीतरी कमी होतं ना, असं डोळ्यासारखं रेड दिसत होतं, पण मी पाहिलं ते. माझं लक्ष गेलं ना आणि असं प्राणी नाहीच होता. रिझन माझं लक्ष जाताच ते आत गेलं ते, म्हणजे ते असं लपलं ते. मला ते जास्त भीती वाटली की डाऊट गेलं. पण मला रिटर्न मागे जायचंच नव्हतं ना, मी काय करणार? मग मी म्हटलं आता मग मी डायरेक्ट देवाचं नाव घेत ना तिथपर्यंत पळतच येईल की कोण आहे? आणि जेव्हा मी गेले ना मग आणि परत तिकडे थोडी मोकळी जागा होती असं. तिथे मी पाहिलं, तिथे पण कोण नाही. मग जीव घाबरला. मग तशीच जो जिना चढत वरती गेली ना 4थ्या फ्लोअरला. मग मला नंतर मी माहिती काढली की नेमकं म्हणजे मला माहिती आहे ना, हा आता भास नाही, चल ते पहिल्यांदा झालं असेल ते, पण हे नाही मी स्वतः बघितलं ना. मग मी विचारलं की इथे काय आहे, म्हणजे असं काय इथलं? मला कळलं की तिथे 9 महिने पण नाही झाले, एका 12वीच्या मुलीने त्या फ्लोअरला सुसाईड केलंय. आणि म्हटलं ते ते पण जाऊ दिलं. मग आता काही दिवसांनी परत काय झालं, सकाळीच त्या बाजूच्या मॅडम आल्यात, की त्यांच्याकडे ना 40 मुली होत्या छोट्या. तर सकाळी अंघोळ घालताना त्यांना ना असं काउंट करायची ती लेडीज. तर एक कमी भरत होती. म्हटलं असेल इथेच कुठे, कारण की आम्ही सगळे ती रात्री काउंट करूनच त्यांना झोपायची ना, तर मग ती बोलली तेव्हा होती. मग आता सकाळीच नाही सापडत आहे.
पूर्ण कॅम्पस शोधला आम्ही. मी वरती पूर्ण पाण्याची टाकीपासून परत अजून म्हणजे वरती बांधकाम चालू होतं ना, तर ते असं बोरी पण बांधलेल्या होत्या. म्हटलं कदाचित याच्यात असेल काही, कोणीच काही सांगता येत नाही ना, की रेप केला असेल, फेकलं असेल काय. लहान मुलगी होती तर बोलता येत नाही तिला. पूर्ण शोधलं. मग नाही सापडलं. मग आम्हाला शेवटी नाईलाज झाला, की मग आता प्रिन्सिपलला कळवावं लागेल, सगळ्या टीचरला सांगावं लागेल. सगळ्यांना सांगितलं. ते सकाळीच 8:00ला सगळे आले. सगळीकडे शोधलं तिला टॉयलेट्सपासून बाथरूम, परत ते वरती गेले. पूर्ण कॅम्पस शोधला. इव्हन अजून की संध्याकाळी चल ठीक हिच्याकडनं मोजण्यात चुकी झाली असेल, तर संध्याकाळी जे जे लोकं बाहेर पडलेले आहेत, पास घेऊन किंवा आत आलेले, ते तर नाही घेऊन गेले. मग सगळं त्यांनी CCTV check केलं, तर ती नाही सापडत होती. मग आता शेवटी संध्याकाळचे 4 वाजले. मग ते बोलले त्यांनी कंप्लेंट केली असेल. मग आता जी वॉशरूम वगैरे क्लीन करायला लेडीज येते ना, तर ती संध्याकाळी 4ला यायची. तर आम्ही खाली होतो सगळे. मग तिचा आवाज आला मला, "मॅडम वरती या." म्हटलं, "काय झालं?" "नाही तुम्ही लवकर वरती या." मग मी गेली. तर ती लहान मुलगी ना लास्टच्या टॉयलेटमध्ये उभी होती. आता ती सकाळची 6 वाजायची नाही, संध्याकाळी 4ला सापडली. इतका वेळ ती कुठे असेल आणि तितका वेळ टॉयलेटमध्ये उभी राहूच शकत नाही आणि रिझन ते टॉयलेटचे दार पण ना जड होते. म्हणजे ती लॉक नाही करू शकत आतून. म्हणजे बंद नाही करू शकत ना ती आणि ओपनच होते ते दार सगळं.
वय किती होतं तिचं आणि?
3-3.5 वर्ष, 4 वर्षाची असेल.
अच्छा.
ते आणि त्यांची आदिवासी लँग्वेज असल्यामुळे ते कळत तिला बोलता पण येत नव्हतं. तिला विचारायचं तर आम्ही खूप प्रयत्न केला. परत त्या मॅडमला येत होती तर ती ती काहीच सांगत नव्हती, की ती इतका वेळ कुठे होती, का ते काही समजत नव्हतं तिचं ते. मग ते पण जाऊ दिलं आम्ही आणि एक वेळेस रात्री अचानक असं माझा बेड ना असं दाराजवळ होता.
मग पुढं झालं काय मग? ती भेटल्यानंतर मग पुढं झालं काय? की ते तुमचं बोलणं वगैरे तर झालंच नाही, कळतच नव्हतं ना तिला. मग त्याच्यानंतर काय झालं? तिला भूक वगैरे लागली होती कारण की ती सकाळपासून थांबली होती ना.
मग तेच ना तिची कंडिशन अशी होती ना, की तिचे कपडे पूर्ण असे माखलेले होते. जसं ती पूर्ण खेळून आलेली होती, तिची असं हालत होती आणि मग त्यानंतर आम्ही खूप विचारण्याचा प्रयत्न केला.
खेळून वगैरे आली.
मग ते शेवटी सर बोलले, की नको म्हणजे काय झालं असेल ना हां, मग तिचं मेडिकल चेकअप केला आम्ही, की काही झालं तर नाही हिच्यासोबत. नाही, पण मग तसं पण काही नव्हतं. ती नॉर्मल होती. ती रडत पण नाही होती, की हां, चल ती घाबरली असेल इतका वेळ ती नाही.
स्तब्ध होती.
स्तब्ध होती ती. म्हणजे तिला असं तिच्याकडे बघून वाटत पण नव्हतं की तिच्यासोबत काही झालं असेल किंवा जेवण केलं तिने आणि काही नाही मग ती नॉर्मल होती ना. ती म्हणजे सांगतच नव्हती तिच्यासोबत काय झालं. मग तिच्या पॅरेंट्सला बोलावलं, मग तिला घरी पाठवलं काही दिवस, की काही असेल तर मग हे बघतील.
बरं, आपण परत तिकडे येऊया. तुम्ही म्हटलेत ना, की त्याच्यानंतर पण तुम्हाला काहीतरी ते दिसत होतं वगैरे. त्या मुलीचं झाल्यानंतर तुम्ही आता सांगत होतात.
हां, मग ते काय झालं रात्री 12:30 नाही, म्हणजे त्याचे काही 15-20 दिवस झाले असतील.
त्याच दिवशी का?
अ, झोपलेली होती ना, माझा बेड ना असा दाराजवळ होता. दार ठोकण्याचा आवाज आला मला रात्री. मला वाटलं म्हणजे भास झाला असेल, जाऊ दिलं. अजून मी विचार करते मनात, की नाही अजून एकदा जाऊ दे, आवाज देऊ दे. परत आला. मग मी मोबाईल साइडला ठेवला. म्हटलं आता बघू, आता असेल तर. मग ती एक मॅडम होती माझ्यासोबत, मग तिला उठवते. मग इतक्या जोरात आवाज आला ना तो दार ठोकण्याचा. मग मी त्या मॅडम म्हणजे मी डायरेक्ट खरं सांगू का, मी माझ्या बेडवर ना त्या मॅडमच्या बेडवर डायरेक्ट उडी मारली. म्हटलं, "मॅडम उठा, बाहेर कोणीतरी." ती म्हणे, "नाही." म्हटलं, "उठा तर खरी बघू." मग आम्ही आणि खाली 3 ठिकाणी लॉक राहायचं. म्हणजे खालच्या गेटला लॉक, ते वरच्या गेटला लॉक, तर मग आणि आमच्या दाराला. त्याच्यामुळे विषयच येत नाही ना, की कोणी येईल. मग ओपन केलं दार आम्ही आणि बघितलं पूर्ण, तर मग कोणीच नव्हतं. आणि पण तिकडे साईडला ना 6 टॉयलेट्स होते असे समोरासमोर. मी आणि मॅडमच होतो ना, त्या पुढे गेल्या. पण मला इकड आपलं आपण समोर चालतो, पण आपल्याला इकडचं दिसतं ना. पण मला कळतं लास्टच्या टॉयलेटमध्ये कोणीतरी आहे आणि ते असं डायरेक्टली उभं आहे उंच आणि ते असं बघतंय मला तिकडनं. माझी हिंमत नाही झाली, की मी तिकडे बघू. मग मी रिटर्न आली आणि झोपली मग मी. म्हणजे झोपच नाही लागली मला त्या दिवशी. असे खूप सगळ्या गोष्टी आहेत आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट मी म्हणजे पावसाचेच दिवस होते. काही मुली खाली होत्या आणि जेवणाचा टायमिंग झाला होता आमचा आणि बाकी वरती होत्या.
मग ते तुम्ही कोणाला सांगितलं का नाही, की तो माणूस वगैरे दिसतोय असं काय तुम्ही कोणाला बोललेत का नाही तिकडं?
हो, मी म्हणजे खूप सांगितलं असं, पण म्हणजे जे माझ्यासोबत नवीन होते ना, त्यांना पण केलं म्हणजे काही असेल, बट जे जुने होते ना, ते काही सांगत नव्हते त्याविषयी, म्हणजे बोलण्याचं टाळत होते.
मग तुमचं ऐकून गेले होते का?
हो, ऐकत होते, पण ते टाळत होते त्या विषयावर बोलायचं.
जसं की तुम्ही काय बोललात आणि त्यांनी कशा प्रकारे टाळलं ते?
"नाही गं, असं काही राहत नाही. तुला भास झाला असेल, असं नाही, आम्ही आता इतक्या वर्षापासून इथे आहोत." आणि अजून एक लेडीज होती, म्हणजे मी तिच्याशी बोलायची नाही, बट ती मला रोज दिसायची. म्हणजे स्माईल वगैरे करायची, म्हणजे की नाही आपण ओळखतो ना. मग खूप दिवस झाले ना, ती मला दिसत नव्हती. मग मी इन्क्वायरी केली की ती मॅडम दिसत नाहीये. कारण की ती सॅलरी वगैरे ती काउंटरला तीच राहायची ना. मग मी जेव्हा सॅलरी घ्यायला गेली तेव्हा पण नाही दिसली ती मला. म्हटलं ही दिसत नाही आता कुठे? मग विचारलं. मग ते नंतर कळलं की तिला पण खूप भास होत होते. तर ती तिच्या रूममध्ये ना अशी एकटी कोपऱ्यात बसून राहायची आणि रडायची ती इतकं तिला म्हणजे कोणी दिसायचं का काय. मग त्यानंतर तिने तो तिथला जॉब सोडला. आणि अजून एक विशेष गोष्ट, 9 महिन्यापूर्वी ज्या मुलीने सुसाईड केलं ना, तर असंच उभं होते मी, दाराजवळच उभी होती मी आमच्या कॅम्पसच्या. अजून एका I think 8वीच्या का 9वीच्या मुलीने सुसाईड केलं. म्हणजे माझ्यासमोर त्या ते 2 मॅडम तिला घेऊन गेल्या. म्हणजे पण कळत होतं की तिचा फास लागला होता ना, की आता ही डेथ झाली. तर घेऊन गेला तिला, की नाही जिवंत आहे असं सांगत होती, की तिचा श्वास चालू आहे. पण ते ती बघितलं ना मी, मला तेव्हा कळलं की ही नाहीये. मग त्यानंतर ते संध्याकाळीच तिचे आई-वडील आले. त्यांनी म्हणजे परस्पर ते ती घेऊनही गेले नाही ती बॉडी घरी ते. त्यांनी तिकडच्या तिकडे तिचं हे केलं, की नाही पप्पानी तिला फक्त आई, तर मग तिनेच केलं ते सगळं. हे सगळ्या गोष्टी मी पाहिल्या ना, म्हणजे माझी हिंमतच नाही झाली, की मी आता परत इथे पुन्हा जॉब करू का? मी थोडे दिवस काढले तो मंथली पूर्ण होण्यासाठी. त्यानंतर मग मी ते सोडलं.
तुम्ही म्हणलात ना पावसाळ्याचं पण काहीतरी सांगत होतात ना?
हां, तर ते पावसाचं काय झालं, बाकी मुली वरती होत्या हॉस्टेलला आणि बाकी माझ्यासोबत खाली होत्या. आणि मी सँडल घालून म्हटलं आणि असं आपण झाडाला वगैरे हात लावून घालतो ना आपली चप्पल वगैरे, तर मग म्हटलं त्या पहिले एक आवाज देते त्यांना. आणि आवाज द्यायला दिला मी आणि माझ्या बाजूला एक मुलगी होती. तिने ना असं ते झाड होतं, तर तिने ते झाडाला हात लावला. असली दूर फेकल्या गेली ना ती आणि बेशुद्ध पडली ती डायरेक्ट आणि बेशुद्ध पडण्याच्या पहिले ना ती काहीतरी बडबड करत होती म्हणजे मला ते कळलंच नाही तिची भाषा, की सोड का काय काहीतरी चाललं होतं तिचं आणि ती डायरेक्ट बेशुद्ध पडली. ते करंट लागलं तिला काय. पण त्याआधी ती ना काहीतरी बोलत होती, की मला सोड असं काहीतरी बोलली ती. आणि तिच्याजवळ मीच होती ना आणि 5-6 7वी-8वीच्या मुली होत्या. मी घाबरली, म्हटलं, काय झालं नेमकं हिला आता? मग ते सरांना सांगितलं मी. मग तिला हॉस्पिटलला ॲडमिट केलं. तिथे अशा खूप सगळ्या गोष्टी तिथे होत होत्या ना. त्यामुळे मग मी तो जॉब हे केला.
किती दिवस हे सगळं चालू होतं तुमच्याबरोबर?
तरी 4-5 महिने, 5-6 महिने झाले असतील असलं काही.
कळलं का शेवटी कोण होतं, काय होतं ते जॉब सोडल्यानंतर तरी?
नाही, म्हणजे माझ्यासोबतच नाही, पण मी असं जे ऑब्झर्व्ह करत होती ना तिथे, की आता तिथे म्हणजे 2 कर्मचारी होते. त्यांचं लहान पोरगा होता एक. तो खेळता-खेळताच अचानक डायरेक्ट म्हणजे खाली पडला, बेशुद्ध पडला. तर त्याला हॉस्पिटलला गेलं की त्याची डायरेक्ट डेथच झाली. म्हणजे अशा खूप सगळ्या गोष्टी होत्या, की माझ्यासोबतच नाही, पण मी असं तिथे बघायची ना, की म्हणजे मला ते नॉर्मल नाही वाटत होतं तिथलं काही असं खूप म्हणजे निगेटिव्ह एनर्जीसारखं मला ते भासत होतं तिथे नेहमी.
निगेटिव्ह वाटायचं खूप. मग कळलं का शेवटपर्यंत की काय होतं तिकडं, की काय सगळ्या गोष्टी?
नाही. म्हणजे तिथले जे प्रॉपर होते ना, ते सांगायचं टाळत होते आणि जे माझ्यासोबत होते ना, मग म्हणजे ते की आपल्याला काय करायचं जाऊ दे.
कळलंच नाही.
म्हणजे ज्याला ज्याच्यासोबत होते ते त्यालाच कळते ना, पण बाकी सांगायचं टाळत होते ती.
सांगितलंच नाही का शेवटपर्यंत?
नाही. ते कळत नव्हतं. कारण की तिथे ऑलरेडी मी ते जसं सर्च करत होती ना खूप जणांना, तर असं 9 महिन्यात एक सुसाईड, 12 महिन्यात एक सुसाईड मुलीची म्हणजे तिथे होतं ते आणि मग ते तर विषय ते म्हणजे बाहेरपर्यंत येऊ देत नव्हते ते. कारण की मी ते ऑब्झर्व्ह केलं ना, की त्या मुलीची सुसाईड झाली, पण ती आई ती बॉडी घरी घेऊनच नाही गेली. तिने ते परस्पर इकडे असं कसं कोणी करू शकते? इथे तुम्ही कोणाला ओळखत नाही. तिथल्याच्या तिथे तुम्ही तिचं अंतिम संस्कार केले आणि म्हणजे मला त्या गोष्टी ना अशा वेगळ्याच वाटल्या हां, त्याच्यामुळे मग ते की आज हिच्यासोबत काही झालं तर ते उघडकीस येत नाहीये.
विचित्र वाटत होतं.
मग उद्या उठून काही झालं आपल्यासोबत, त्याच्यामुळे मग मी ते हां.
सोडूनच टाका. बरं. तर हा होता तुमचा अनुभव. बरं. तर मित्रांनो, हे होते मॅमच्या सोबत घडलेले अनुभव आणि मॅमनी आपल्या Google फॉर्मच्या मार्फतच कॉन्टॅक्ट केलेला आहे. तर तुम्हालाही कॉन्टॅक्ट करायचा असेल तर लिंक आपण दिलेली आहे, त्याच्यावर तुम्ही क्लिक करा आणि आम्हाला कॉन्टॅक्ट करा. तर मॅमच्या अनुभवातून तुम्हाला काय शिकायला भेटलं नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर चला आता आज इकडंच थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.